नमस्कार आज जे आसा ते आमच्या देशान जे आी टॅक्स जो आम्ही दिता तो म्हळ्यार गूड सर्व्हिस टॅक्स ती जो आता जीएसटी आणि हो जीएसटी असा तो कमी आमच्या सेंट्रल गोरमेंटान ती जी जीएसटी आसा ती बावीस सप्टेंबराच्यान दोन हजार पंचवीसांतल्यान लागू केली असा आणि त्याचे जे सरकार असा ते जीएसटी बचत उत्सव म्हणून साजरो करता आणि ज्यांना ही जीएसटी वाडयली त्यांना त्यांनी लॉस उत्सव साजरा करू ना सा पण कर कर आता जे असा ती बचत उत्सव साजरा करता कित्याक तर जीएसटी ह्यांच्यानीच वाढली आणि यांच्यांनी त्या आता देवलेली असा पण असो ही आमची डेमोक्रेसी असा आणि प्रत्येकाक राईट्स असा आपल्याक करत आणि दिस इज द पॉलिटिक्स पण ॲक्च्युली जे जीएसटी जे आमच्या सरकारान देवला त्याचे आम्ही स्वागत करत जे जनतेक असा तो रिलीफ सरकारान आता कितल्याश लोकांक खबर ना जीएसटी म्हणजे ते आता जे ही जीएसटी लागच्या पहिली म्हणजे पहिली त्यांना वेगळं एक टॅक्स असतालो पहिली जो असा प्रत्येक स्टेटींनी वेगळोवेगळं टॅक्स लागतालो म्हणजे बिहाराक एक टॅक्स असतालो युपीक एक टॅक्स असोव्यात एक टॅक्स असतालो गुजराताक एक असो वेगवेगळ्या टॅक्स प्रत्येक राज्यांनी असतालो पण त्याच्या उपरात जीएसटी हाडली आणि एक देश एक टॅक्स केला आता पोरनो जो टॅक्स आशिल्लो तातूर एक्साइज ड्युटी असताली तिका आता सेंट्रल जीएसटी केला म्हणल्यार सेंट्रल गव्हर्मेंटात जी जीएसटी वयता तो आता पहिली एक्साइज ड्युटी वयताली आणि राज्याक लागून जो टॅक्स आशिल्लो तो वेट जे आमी वेल्यू एडेड टॅक्स म्हटल्यार वेट म्हणटाले जावं सर्वीस uh, टॅक्स म्हणटाले असो हो पहिली आशिल् ते आता एस जीएसटी uh, केला म्हटलं स्टेट जीएसटी केलेली असा आणि हो। म्हळ्यार जितलो वाटो सेंट्रल गॉर्मेटात वयता तितलोच वाटो अर्दो स्टेटीक वयता पुराय आमच्या भारताभर म्हणजे अठरा पर्सेंट जर टॅक्स जीएसटी असा जे ऊ पर्सेंट स्टेटीक उरता आणि ण पर्सेंट सेंट्रलाक वता असं हो आताचा जीएसटी असा आणि त्या देशात जे असा सगळ्या ज्य वस्तू असतात तो हो, प्रत्येक राज्यांनी त्यो हो सग सक... एकाच प्रायजान मेळपासल जेव्हा जीएसटी हाली जेव्हा जीएसटी लायली तेन काही राज्यांनी ज्या राज्यांनी टॅक्स कमी आशिल्लो त्या राज्यांनी जी आज जीएसटी भरपूर लोकांना फारीक करची पडली आणि कितलीशीच महागाई वाढली त्याच्या उपरांनी आम्ही आज पात की आम्ही जो जे फुड्स जे आम्ही आयटम्स घेतात जे आम्हाला गरजेचं वस्तू घेतात ताजे आम्हाला जीएसटी फारीक करता तेना त्याूज अमाऊंट फारिक कर जो असा तो आता एस हो जीएसटी कमी केला टी असा त्याचा कितलो फायदा जनतेक म्हणजे कंज्युमराक मेळटलो आणि ती कितली रेट असा आणि खेला हे आम्ही आता पळयात म्हटलं आता पळयात इन्शुरंस जो आसा तो झिरो पर्सेंट केल्लो आसा पयलीं तो अठरा पर्सेंट आशिल्लो आनी आतां तो झिरो पर्संट केल्लो आसा पूण अशें जावंक जायना की ह्यो इन्शुरंस कंपनी आसा त्यो एक टायम तेंचे जे प्रिमियम आसा ते वाढू शकता म्हळ्यार सरकारान हाजेर लक्ष दिवपाक जाय की त्यांचं पयलींचो कितलो आ, आ, टॅक्स आशिल्लो आणि जो आम्ही प्रिमियम भरतालो आणि आता ते वाढव शकता आणि त्याचे सरकारन बारीकशे नजर दोरपूक ना ते एस जीएसटी अठरा पर्सेंट असा ते झिरो हाडला आणि त्यांचे ते बाकीचे सगळे टॅक्स काढून ते, ते इन्शुरन्स जो असा शकता म्हणून सरकार हजेर लक्ष दो दुसरे म्हणजे जो गाड्या आशिल्लो त्याचे पहिली अठ्ठावीस पर्सेंट टॅक्स आशिल्लो आणि आता त्य गाड्या आज जी कमीच असतात त्यो अठरा पर्सेंटाचे आल्या आणि ज्यो लक्झरी गाडयो असतात ज्यो म्हारग गाडयो आहात त्याचे अठ्ठावीस पर्सेंट पहिले टॅक्स आशिल्लो तो आता चाळीस पर्सेंट केला म्हणल्यार हो आमच्या गरिबांक लागून खूप फायदो केल्लो असा ह्या जी एस टीन देऊन आता दुसरी गजाल म्हणल्यार फर्निचर फर्निचर आसा ते कमी झालेले आसा बारा ते अठरा पर्सेंट पहिली आशिले ते आता पांच पर्सेंट जाल्लेले आसा तशेंच जे मेडिसिन्स असतात ते कमी जाल्लेले आसा एक बरी गजाल म्हटल्या सिमेट जे पहिले अठ्ठावीस पर्सेंट झालेत ते आता अठराचे आल्या म्हटल्या आम्ही जे त्यांना आमका ती सवय मेळ शकता घरा आम्ही फ्लॅट घेतले जा आणि आम्ही घरा बांधपा घेतले त्यांना ही जी घरं आता ती सवय जाऊ शकता जे पान मसाला सिगरेट अशी गजा जे गजाली असा त्यांचे पहिली अठ्ठावीस पर्सेंट टॅक्स आशिल्लो डायरेक्ट आता चाळीस पर्सेंटाचे केलेला असा आणि ही एकदम बरी गजाल केलेली असा जो खाप गजाली आसल्यो ज्यो पहिली पांच पर्सेंट जावं बारा ते अठरा पर्सेंट जे आमी फारीक करताले ते आतां सगळे जे आसा असे पांच पर्संटाचेर काही गजाली आसा झिरोचेर पाविल्ले आसा रोटी सारक्यो गजाली आसा चपाती ह्यो ज्यो गजाली हजाली त्यो झिरो टॅक्स आसा तेंचेर जी एस टी आनी काही ज्यो पहिली बारा ते अठरा पर्संट आमी फारीक करताले त्यो गजाली आसा सगळ्यो ज्यो गजाली फूड आयटम आसा त्यो पांचाचेर पवितल आसा आतां आमी म्हणटले जनतेक हे एक रिलीफ मिळिले आसा पण आता आम्ही पळतात बाजारांनी वेळ थं जे आम्ही सामान घेता ताजे जी रेट आता ती फिक्स असतात एक बिस्किटचा पुडो घेतला का त्याची रेट जे ते पाच रुपया करता वीथ जी एस टी आता ते साडेचार रुपया करतले का गा ते आम्हाला पाच रुपयान दितले हजेर सरकारान लक्ष दिवप ना कंपनीज ते जे टॅक्स कमी केले असतात ते आम्ही पाचूच पर्सेंट टॅक्स दितले खरेच पणू जे आमक जी, जी रेट असा ती देवली मेळना जे जनतेक कितें फायदा मेळटलो हाजेर सरकारान लक्ष दिवपाची गरज आसा न कंपनी कितें करतले सगळे जे आपले प्राइस आसा ते वाढवून बसतले आणि जनतेक त्याचा ते कांयच फटको बसचे ना म्हणून प्रत्येक दोन दोन तीन तीन महिन्यांनी कंपनीन जे आसा ते मोठे सर्वे करपाची गरज असा कंपनीनी जाणे करून हो जो जी एस टीचो जो देवेला तो फायदो फक्त कस्ट कंज्युमराक कस्टमराक आणि जे आमची जनता गरीब जनता जावं मिडल क्लास तांकां मेळपाक मेळपास ना जीएसटी उत्सव करून कांयच फायदो ना ताज जर फायदो जनतेक मेळना जाल्यार